नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत घरात कापूर जाळल्याने काय होते. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मंडळी, घरामध्ये कापूर जाळणं वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात शुभ मानलं जातं. यामुळे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक लाभ मिळतात. आपल्या घरामध्ये कापराच्या धुराने नकारात्मक ऊर्जा दूर होते, तसेच सकारात्मक ऊर्जेची अनुभूती मिळते. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार कापूर जाळल्याने घरातील वास्तुदोष दूर होतो, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढत राहतो. कापूर देवी देवतांसाठी प्रिय मानला जातो, त्यामुळे देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. धार्मिक मान्यतेनुसार कापूर शुभ आणि पवित्र आहे. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेत बदलतं. ज्योतिषशास्त्रात कापूर धन आकर्षित करतो असं मानलं जातं, त्यामुळे घरामध्ये कापूर जाळणं शुभ मानलं जातं. कापूर घराच्या मुख्य द्वाराजवळ, किचन आणि पूजास्थळावर जाळणं अतिशय शुभ मानलं जातं. तर मंडळी, नक्कीच आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ कापूर जाळा. याचे अनेक फायदे मी तुम्हाला आता सांगितलेले आहेत. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला देखील विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.